गोड खाण्याची सवय टाळण्यासाठी काय करावे? जेवणाच्या वेळा पाळाव्यात, कारण योग्य वेळी जेवण झालं नाही तर रक्तातील साखरेचे प्रमाण कमी होते, असंतुलन निर्माण होते. मेंदूला साखरेचा रक्तातील पुरवठा नीट होत नाही, म्हणून जेवणाच्या वेळा पाळाव्यात. 2. आहार सर्व पोषक मूल्ये देणारा असावा. आहारात चोथा प्रथिने योग्य प्रमाणात राखला पाहिजे. सॅलड, भाज्या, अंड्याचे पांढरे, डाळी, उसळी, पनीर, सूप्स इत्यादींचा समावेश करावा. योग्य प्रकारच्या फॅटचा आहारामध्ये समाविष्ट करावीत. विविध तेलबिया उदाहरणार्थ भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाची बी, जवस, कारळी, तीळ, सुकामेवा, बदाम, अक्रोड यांचा वापर करावा. आहारामध्ये सॅच्युरेटेड फॅट्स टाळावेत. चहा, कॉफीसारखे पेय टाळावे किंवा बिनसाखरेचा गुळ किंवा गुळाचा चहा घ्यावा. त्याचबरोबर मैदायुक्त पदार्थांचे सेवनही टाळावे. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो पण करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, धन्यवाद. सुखी राहण्यासाठी हे उपाय करा. सकाळी उठल्या उठल्या घर झाडून घ्यावे, पण रात्री चुकूनसुद्धा घर झाडून काढू नये, त्यामुळे लक्ष्मी स्थिर होत नाही. संध्याकाळी होताना देवांजवळ दिवा लावावा, घरात उजेड करावा. अंधाऱ्या घरात दरिद्रता वास करत असते. जर कुठे विशिष्ट कामासाठी बाहेर जात असाल तर दही साखर खाऊन जा. घराच्या बाहेर पडल्यावर त्यामुळे कामात यश मिळते. 4. महिलांना आदर करावा. 10 वर्षाखालील मुलींना देवी स्वरूप मानून त्यांना खुश ठेवावे. सुखी समृद्धीता वाढते. 5. पांढऱ्या वस्तूंचे दान केले तर लक्ष्मी अतिप्रसन्न होते. 6. घराच्या बाथरूमचा दरवाजा नेहमी बंद असावा. 7. घराच्या देवघराचा दरवाजा रात्री झोपताना बंद करून झोपावे. किचनमध्ये किंवा बेडरूममध्ये देवघर नसावे. किचनमध्ये बाथरूम नसावे. झोपताना नेहमी डोके दक्षिणेकडे करून झोपावे. घराच्या महिलांना स्नान करून भोजन करावे. प्रत्येक स्त्रीने प्रत्येक स्त्रीला मान सन्मान केला पाहिजे. जेवण बनवताना पूर्व पश्चिमेकडे तोंड करूनच भोजन बनवावे. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो पण करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, धन्यवाद.
कडवट कडुलिंब अत्यंत गुणकारी. निसर्गदत्त गुणकारी वृक्षांपैकी एक कडुलिंब, ज्याचा कडवटपणा जगप्रसिद्ध आहे. या वातावरणास शुद्ध करतो. याची शीतल हवा आरोग्यासाठी फायदेशीर असते. सर्पदंश व स्मॉलपॉक्समध्येही याचा फांद्यांचा वारा घातला जातो. ऑक्सिडेंटल डिरेक्ट इंडिगो या शास्त्रीय नावाने प्रसिद्ध या वृक्षाला काही उपयुक्त गुण. कडुलिंबाची पाने बारीक वाटून फोड व केसतोडीवर ठेवून पट्टी बांधल्यास फोड पिकून फुटतो व जखमही भरते. कडुलिंबाच्या तेलाची मालिश केल्याने संधिवात व सांधेदुखी, आमवात आराम पडतो. कडुलिंबाचे व बोरीची पाने पाण्यात उकळून थंड होऊ द्यावीत. या पाण्याने केस धुतल्यास केस दाट व लांब होतात. पाणी डोळ्यात जाऊ देऊ नये. कडुलिंबाचे तेलमध्ये रॉकेल 10 मिली लिटर मिसळून दिवे कंदील पेटवले असता घरात डास पळून जातात. शरीरावर कसलाही दुष्परिणाम होत नाही. कडुलिंबाच्या तेलात कापूर मिसळून लावल्यास पित्ताचे फोडात फायदा होतो. कडुलिंबाचे काडीने ब्रश केल्यास पायरिया नष्ट होतो. चैत्र शुक्ल पक्षात कडुलिंबाच्या कोवळी पाने चावून खाल्ल्याने रक्त शुद्ध होऊन त्वचारोगापासून सुटका होते. माहिती आवडल्यास सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे. जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.